आजच्या कीर्तनाचं सौजन्य सुद्धा त्यांच्याकडेच आहे आजचं संत पूजन सुद्धा सरपंचाकडेच आहे म्हणून सरपंचांना मी मनापासून धन्यवाद देतो त्यांचे सगळे सहकारी तरुण गणपदार सगळे तरुणी बांड मुलं गावची युवा पिढी कीर्तनासमोर बसलेली कारण प्रत्येक ठिकाणी कीर्तनामध्ये शक्यतो पुढं मथारी माणसंच असतील आज सगळे तरुण मुलं आहेत त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा कीर्तन सांगण्यासाठी आनंद आहे आज गायक तरुण वादक तरुण महाराज तरुण संत पूजन करणारे तरुण सुद्धा तरुण तरुणाने हातात काम घेतलं तर ती आरपारचीच लढाई असते कसलीच कमतरता तिथं ठेवित नाहीत आणि ज्येष्ठ मंडळींनी सत्ता टिकून ठेवलं त्यांचं तर मार्गदर्शन आहेच तरुण पिढीचा विषय शोधाने म्हणून तर कार्यक्रमाला कार्यकामाला हिव्य

मृदंगाची साथ करण्यासाठी ज्यांची विशेष उपस्थिती महाराष्ट्रातील आमंत मृदंग वादक मृदंग तराशी यांची उपस्थिती आहे त्यांनाही धन्यवाद हार्मोनियम वादक असतील सुंदर संशिष्ट तुमचे मनपूर्वक आभार मानतो सर्व अभिनेकरी बाबा असतील सर्व गावातील आपले बालबच्चे तरुण सगळे टाळकरी सगळ्यांच्या चरण नमस्तक प्रारंभ भेटाल सेवेकरता घेण्याचं कारण संप्रदायाच्या नियमानुसार एको कमी ठेवा पहिल्या दिवसाचं कीर्तन हे नामपर अभंगावर असावं या नियमाला अनुसरून आज नामाचा महिमा सांगणार अभंग सेवेकरता घेतलेला आहे अभंगाचं चिंतन तो आपण पाहूच त्या अगोदर आज महत्वाचा दिवस आहे म्हणजे मकर संक्रांती हा आमच्या महिलांसाठी म्हणजे आजचा सण म्हणजे जीव की प्राणच आहे महिबा हा मग ती सात्विक पद्धतीनं सण साजरा करण्यासाठी आणि नाहीतरी हिंदू धर्मातल्या नव्वद टक्के सणांचं महत्व महिलांमुळेच टिकून आहे नाहीतर आपला धर्मच त्यांनी टिकवलेला आहे बारीक निरीक्षण करा मी सौभाग्यवती आहे हे सांगण्यासाठी त्यांच्या कंपाळू कुंकू हातात बांगडे आहे गळ्यात मंगळसूत्र हे कशाचे चिन्ह आहेत मला पती आहे मी सौभाग्यवती आहे मला मालक आहे हे सांगण्यासाठी तुमच्या अंगावर इतकी चिन्ह आहेत पण मला बायको आहे काय चिन्ह आहे आपल्याकडं आपला मोका रच रचकार आहे कर ना सगळा धर्म त्यांनीच टिकवलाय वट सण आला त्यांनीच साजरा करा संक्रांत आली त्यांनीच करा दसरा आला त्यांनीच दिवाळी कोणत्या सणाचा नव्वद टक्के सण आपल्याकडं फक्त येतच आहे बैल पोळा नाहीतर बाकीच्या सणांच नाही शक्यतो आपल्याकडे फक्त आपल्याकडे पोळा सण नाही बघा नाही तर बाकीचे सण त्यांनीच वाटून घेतले आजचं जगप्रसिद्ध वाक्य तिळगुळ घ्या गोटगोल <laughs> तोंडाव तो सगळेच गोड बोलते पण तेवढ गोड घ्यान महागे सुद्धा कायम गोड बोला हे वाक्य देणार ठेवा नाही तर तोंडाव गोड बोलणारे महाग काड्या करणारे कमीत का तोंडाव वा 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 तुमच्यासारखं व्यक्तिमत्व तालुक्यात नाही तोंडा पुढे गेले भांगार येते त्यांनी तो वाटोळी केले सगळं ही तोंडाव एक महाग एक तुम्ही एक तर तिळगुळच मग असं वागायचं असेल तर देऊ नका आणि त्या शब्दाचं करू नका तिळगुळ जर द्यायचा असेल तर जरूर द्या आणि जे तोंडाव बोलता तेच महाग बोलता आणि जे समाजात बोलता तेच एकांतर बोला तर त्या तिळगुळाला खऱ्या अर्थान माझ्या जीवना सुद्धा संग्रहात संघात तुको म्हणतात माझ्या देहरूपी तिळामध्ये ज्यावेळेस भगवंत रूपी गुळ प्राप्त झाला आणि माझ्या देहरूपी तिळाचं भगवंत रूपी गुळाचं ज्यावेळेस मिलन झालं त्या दिवशी खऱ्या अर्थानं माझ्या जीवनातली संक्रांत साजरी झाली म्हणून तुको म्हणतात म्हणतात गोडी गोड जीव झाला तिळ आला म्हणजे या देहरूपी तिळामध्ये देव ज्यावेळेस प्राप्त भगवंताची प्राप्ती झाली त्या दिवशी गोडी गोड जीव झाला ज्या दिवशी भगवंताची प्राप्ती झाली हाच खरा पर्व काळ आहे साधला हा पर्व काळ गेला अंतरीचा मळ आणि पर्व काळ ज्या दिवशी प्राप्त होणार त्या दिवशी अंतकरणाचा मळच जाणार आणि मळ जाण्यासाठी हा धर्म मंडप आहे बर का सत्य कशासाठी कर करायचे एक इको कमी ठेवा एकमेकाच्या अंत करण्याचा मळ जाऊन सगळे गुन्हे गोविंदाने एकाच्या लेकरासारखे सारखे नावेत मध्ये एकी निर्माण हवी यासाठी हा धर्म मंडप आहे मळ गेला पाहिजे इको कमी ठेवायचा बोलता हॅलो असं खनक नाही ते थोडं कमी करा आवाज मग स्वतःसाठी एकदम साधा हा मळ गेला पाहिजे तुमचं नाही आमच्यातलं मळ जात नाही दोन महाराजांचं तरी जमत आहे का साध्या एक मार्ग हे त्याला काही येते दुसरं म्हणतो ती आहे गोगसे लोक म्हणतात दोन्ही मूर्ख चला प्यायला आपल्या कुठची तू नीट राहिलं पाहिजे ही मळ घालवण्यासाठी सत्येत मळ वाढवण्यासाठी नाही सगळे एक व्हावी तुका बरे म्हणले माझा मळ गेला गेला आंतरीचा मळ आंतरीचा मळ घालवण्यासाठी आज संक्रांती सारखा पर्व काळ आहे आणि अशा पर्व काळाच्या दिवशी आपल्या सप्त्याचा प्रारंभ आहे हा सुद्धा योगायोग असे गणपती बाप्पांचं सुंदर गणपती हे देवताच हसिश गणपती बाप्पाचे डोळे बारीक एक कान मोठे सोंड वाकडी पोट मोठे आणि वाहन बारीक आता डोळे का कान मोठे का सोंड वाकडी का पोट मोठे कान वाहन बारीक का भेटायला डोळे बारीक डोळे बारीक याचा अर्थ असा आहे की आपल्या भक्ताला कोण कोण त्रास देते हे बघण्यासाठी सूक्ष्म नजर म्हणून बारीक सीसीटीव्ही सप्त्याला कोण आडव येत आहे पंक्ती कोण देणार देणाऱ्यांना कोण हो नावं ठेवत आहे म्हणजे सीसीटीव्ही वर का डोळे बाहेर सूक्ष्म कारण चांगल्या माणसाला संकट जे असते हे पहिल्यापासून चांगल्या जागा त्रास होणार डुप्लिकेट करा राम राम पारे पारे ही सिस्टीमेच अशी जुनी म्हातारे कोतारे का पाहण्यापासून त्यांचं फेमस वाक्य माणसं आता बिघडले पूर्वीला माणसाचा पूर्वी असलीच होती फक्त त्यांचं व्हायरल होत नव्हतं त्याची पूर्वी चांगली होती पूर्वी जर चांगली होती तर माऊलीची जुळी फाडली असते का गाथा पाण्यात टाकला असता का छत्रपतीच्या घरात राजकारण निर्माण केला असता का विवेकानंद लोकांनी आक्षेप घेतला असता का अग्नि दिव्य द्यावा लागला असता का कृष्णाला गावळ्याचा परमाण लोकांनी हिनवला असता का माणसं चांगली होतीच खावाई माणसं पहिल्यापासून अशीच एक तीच माणसं आहेत फक्त आठ नऊ बदलून जन्माला आले क्वालिटी तीच त्यांच्या फक्त नावात बदल झालाय त्यांनी उन्हाच सोडलं खऱ्या माणसाला त्रास होत असतो ज्याला त्रास होतो मग कान का मोठे गणपती बाप्पा इतके भक्त आहेत का दुसऱ्या देवाला काय गणपतीचा जर उत्सव सुरू झाला तर घराघरात गणपती चौकात चौकात गणपती गावागावात किती मंडळे किती गुणगान किती आरत्या किती काय गाजेवाजी असतो मग एवढ्या भक्ताने केलेलं गुणगाण ऐकण्यासाठी हलक्या कानाचा देवज म्हण का <laughs> गोरलोड झाले कान फुटत्यांना म्हणून कानच मोठे येऊन द्या गुण तुम्ही मी ऐकायला तयार आहे म्हणून कान मोठे पोट मोठे का ब्राह्मण पोटात साठवले म्हणून पोट मोठे सोंड वाकडे का जे सरळ वागेल त्याला गणपती बाप्पा सरळ आहे जे वाकडा वागल त्याला वाकडच फळ देणार हे सांगण्यासाठी सोंड वाकडी अशा गणपती बाप्पांच्या हातामध्ये कुराडे गणपती बाप्पाने कुराड हातात का घेतली सोरवाडा

हातामध्ये कोराड घेतली दलोनिया फरशु करी भक्तजनाचे विघ्ने निवारी भक्तावर आलेले विघ्न नाही सकारण्यासाठी हातामध्ये तरी तर्को तोची फरशो नीती भेदू अंकुश ज्ञानोबर सुंदर वर्णन केलं गणपती बाप्पांचं ज्ञानोबाई सुरुवातीच्या ज्ञानेश्वरच्या पंधरा गणपती बाप्पाच वर्णन नाही म्हणून गणपती दर्शन सुरुवात म्हणून गणपती बाप्पांच थोडं वर्णन काय केलं तर आज पहिलाच दिवस आहे त्यांचं नमन केल्याशिवाय कार्यच पूर्ण होत नाही आणि मंदिर गणपती बाप्पाचं आहे आणि त्यांना नाही मंदिर आपल्याला झटका बसल त्याच्यामुळे बाबा आधी त्यांचा विषय लिहिले बाबा की हाताळा मोठं झालं मग नामपर प्रकरणातील नाम नाम ही प्रक्रिया अशी आहे एक सांगतो जगामध्ये कोक मीठ जगामध्ये मंगलात मंगल नाम खऱ्यात खरं नाम बऱ्यात बरं नाम सारासार नाम श्रेष्ठ नाम पवित्रात पवित्र नाम सोप्यात सोपं नाम आणि मोठ्यात मोठ नाम नाम किती मोठे होनी वा निवृत्तीशी चा प्रश्न केला निवृत्तीदाला कुसे चाड प्रश्न केला काय म्हणले आकाशापेक्षा मोठ प्रश्न माणसाने जरूर करावे पण प्रश्नामध्ये वर्ण पाहिजे मूर्खावाने प्रश्न जर विचारले तर मग मूर्खावानेच उत्तर दिली पाहिजे आम्हाला विलय प्रश्न करते कीर्तन करताना कंबर का बांधता मुंडक बांधू काय करायचं तुला पण जास्तच डोकं बरं चांगलं सांगितलं मी पटत नाही ना मग उलटच सांगावं लागतं गंधच का बुक आर तू लावूच नको ना पण आमच्या का खात्या काढितो कीर्तन करताना धोतर घालण्याची मग काय जीन पेंटू करतो का अहो <laughs> कसल्यांची संख्या झाली जास्त दही या काय सांगा तुम्हाला मी परवा सकाळ सकाळी करताना कीर्तन चौकात एक जेहरी म्हणजे जेहरी तेव्हा माऊली कोणीकडे आज खेळ खेळ म्हणजे आम्ही का जुगार खेळतो एका मटका लावला एका ऑनलाईन रोमिंग सुजच म्हणते खेळ म्हणजे आमचा हा खेळ पण तुला आहे का वेळ मग दोघाचा घालून मिळून तुला दाखवतो वार करायचा खेळ म्हणजे आमच्याच प्रपंचाचे झाले वेळ तुमचा कावा बघाव खेळ मग बसना जेष डोका कशाला लावतो एकदा माझा कीर्तन विषय झाला शुद्ध पेचा पोटी गोमटी जसं पेराल तसं आहे काय चुकलं माझं कीर्तन संपलं तेव्हा मला भेटला मला पेराल तसं उगवत नाही म्हणलं माऊलीची होई देतो तुला जे शेत्री जे पेरीजे ते वाचून आनंद उपजे हो पाहिजे त्याचे दर्पण आधारे आरशाची बघित तीच दिसणार जेमने जे पेरल ते उगवणार जे पेर ना माऊलीची होई त्या ना तुको बऱ्याचा नाही पटत म्हणलं तुझं म्हणणं काय बघ मला माझं म्हणणं एकच पेरायला सोबत नाही मला कस काय मला शेंगदा तुला टरफल कुठून येतो शेंग माहिती ना वर त्याला फोल कटेल टरफल आज शेंगदा नाही त्याच्या नाही डायरेक्ट शेंगदाणा आला पाहिजे टर्फल्याचा काही समज मला हलूनच द्या ना ते उत्तर दे मला उत्तर देतो पण फोकट नाही मग चहा प्यायला घरी नाही चहा प्यायला घरी नेलं आणि मी म्हणलं मला फक्त चहा ना त्याने कपात चहा मला झाला मला फक्त चिहा मला चिया चा बिस्किट आणला बिस्किटाचा जाळ कर कप बी नको नुसता चहा म्हणा कपाशिवाय चहा कसा येईल म्हणे मग तार खाण्याच्या शेंदाला कसा येईल तुम्हाला आयो तुमच्या पण आधी लावून तुला आधी कळत नव्हतं काय आम्ही रोज दोन कॉफी फिरतो म्हणजे आम्ही काय येडे येत का खायला हे माणसं कशी सांगू का आनंद वाचा तोंडाने बरं सुद्धा देव जातो <laughs> आता इतका <laughs> कस के ला केला तरी काय कशामुळे सौजन्य घेत आहे पंक्ती देणारी पंक्ती देत येत आहे नियोजन करणारे नियोजन करत येते तू पंक्तीला येत चोखा ऐक निवांत नाही ऐक वाटत शिकुटी गेली तिकडे शि पण करू नको ना <laughs> जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली की आता गावाला असतो रिटायर प्रश्न चाल प्रश्न माणसाला जरूर पडावा प्रश्नामध्ये सुद्धा वर्म पाहिजे निवृत्तीशी चाड काय प्रश्न केला ज्ञानावर दादा आकाशापेक्षा काय मोठे दादाने उत्तर दिलं म्हणले नाम आकाशापेक्षा व्यापक माऊलींचा हरेपाठ तुकोबच्या काळामध्ये काय काय वारकऱ्याने वाचला त्यांनी ते प्रमाणच पाठ केलं गगना नाम मोठे मग आपला अभ्यास आहे जेवढी वस्तू मोठी तेवढी त्याची किंमत जास्त हे तर तोच आहे ना ब्रँडेड वस्तू घ्यायला गेलं की मानच मोजावं लागतो वस्तू जर व्यापक असेल वस्तू जर मोठी असेल तर पैसा बी तसाच द्यावा लागतो ना क्वालिटीला बी काही किंमत आहे का नाही मग आकाशापेक्षा जर नाम मोठ असेल तर तुकोबाने प्रश्न केला महाराज आमच्या सारखा सर्वसामान्य वारकऱ्यात घेणं शक्य नाही आकाशापेक्षा मोठं म्हणजे त्याचे मूल्य स्वतः तुकोबर आहे म्हणजे राजा नामाचं सामर्थ्य नामाचा अधिकार नामाची पावर आकाशापेक्षा व्यापक आहे पण त्या नामाचं मूल्य किती त्या नामाची पाहिज किती अभंगाच्या पहिल्याच्या नाम اوه <laughs> सांगतात नाम घेता न ना लगे मोल न लगे मोल या शब्दाचा अर्थ आहे नाम हे न ना लगे मोल अर्थेलच द्यावं लागत नाही बरं मला सांग रामकृष्ण हरे मानाला काय त्रास आहे विठ्ठल म्हणाला काय नोटा द्यावा लागते त्रासच काय नुसतं हातावर खाण्याच्या ताळीन विठ्ठल त्याला काय मोल द्यायचंय काही तरी सुद्धा घेत नाही सुरू झाल्यापासून मग टाळी वाजव विठ्ठल म्हणा काय काय टाळी वाजवत पण तोंडच चुकडीत मग मोद्या जेव्हा बसला तसंच करायचं घास पण घास तोंड द्या काय माणसाला झाले कळतोच नाही कसं असतं फुकटची किंमत कळत नाही तसंच झालं कुठून मुलंच द्यावं लागत नाही आपण घेत नाही नाम घेताना लगेच द्यावं लागत आणि तू म्हणता मुलं द्यावं लागत नाही फुकट असेल मग फुकट मग असं आम्हाला वाटतं की ते हसरदार नसेल आहे अवघड अवघडही नाही मंत्र नाही खोल खोल शब्दाचा अर्थ अवघड नाही ते सोपे ऐका नामाची ताकद समुद्र मंथनातून विष निघणारे ही बातमी देवांच्या अगोदर देवांच्या बायकांना काढली बर का, का, का। विचार करण्यासारखीच गोष्टी समुद्र मंथन करायला कोण होते देव आणि विष निघणार हे बातमी आधी कोणाला काढली त्यांच्या धर्मपत्नी बऱ्याचशा गोष्टी तुमच्या अगोदर ह्यांना माहीत असतात त्यांचा चॅनल कोणच्या लवकर विष निघणारे देवांच्या बायकांना कळलं देवांच्या बायकाने प्रत्येक देवांच्या बायकाने आपापल्या मालकाला आदल्या दिवशीच विनंती केली मालक तुमच्या पाया पडते लक्ष्मी विष्णूला पण तुमच्या पाया पडते घराच्या बाहेर निघू नका उद्या विष निघणारे लोक वड बोलून विष बसते उद्याच दिवस घरात विष्णू मध्ये ओके सावित्री बी ब्रह्मदेवाला म्हणली उद्याच दिवस घराच्या बाहेर निघू नका आपली दाडी पिकली वय झाली यावेळी करू नका ब्रम्हदेवला भरतो पार्वतीबी महादेवाला कुठे ऐकत होत मन के बाबा लहरी स्वयंभू स्वभाव पार्वती बी म्हणली मालक तुमच्या पाया पडते उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघू नका तुमचा स्वभाव आहे आपलं गाव वाईट आहे गोड बोलून काटा काढते नादा भल्या भल्यांनी ऐकली गावावर उद्याच्या दिवस तुम्ही फक्त गाव टाळा भोगा राहतो सांगणार मी ऐकणार माझं मी गपतो ती काय बायकोच ऐकत गेलं नाही बाहेर आल्या समुद्र म्हणताना तो विष निघाला आता विष कोण पचवल संकटात आलं ना देवांवर पण इंद्र चंद्र हि जी आहेत ना जरा चॅप्टर आहेत बघा ही गेम करायला हुशार असते त्यांनी बराबर राजकारण केलं म्हणले ही विष कोण पिन म्हणजे लाव विष्णूला पण विष्णूचा मोबाईल शिक्षक त्यांनी बंद करून टाकले जनजतच नको कोणाला नको ना डुबईन दे नको आपलं गप मार म्हणले ब्रह्मदेव कौरी छत्राच्या बाहेर नारजीने लिंक लावले म्हणले एक बाबा आलाय बाहेर म्हणले सबके बडे बाबा भगवान शिवजी त्यांनाच गोड बोलून विश्वास म्हणले तसे येणार नाही ते प्रसन्न झाले पाहिजे म्हणजे प्रसन्न कशा प्रसन्न करण्याचं एकच सोप साधन स्तुती स्तुती केली की माणसाची मातीच कुणाला बी जिंकायचं असेल तर स्तुती हे सगळं देवत आहेत का स्तुती प्रिय नावच श्री अनंता मधुसून पद्मनामा नारायण हे स्तुतीच आहे देवाला तुकोबर कमल नाही पद असे शब्द मोठमोठ्याने टाकले की देवाला बी विठेऊ इतक्या ओऱ्या मारायच्या का देव ठेव अजून अजून येऊ द्या म्हणजे देव स्तुती प्रिय बर का संत नाही संत नाही काय स्तुती निंदा काही करत प्रज्ञ असतील पण देवाला स्तुती प्रिय असते जीज बाकीच्या देवांनी महादेवाची स्तुती केली म्हणता वा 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 वा, वा। तुमच्यासारखा काही देव आहे का हा बाकीचे देवय तुम्ही महादेव वैकुंट आलेली गंगा कोणाची ताकद डोक्यावर धारण करण्याची तुम्ही डोक्यामध्ये गंगेला स्थान दिलं आणि मग गंगेचा प्रभाव पुढे प्रज्वलित झाला काय तुमचा अधिकार वाघाचं कातड अंगाला गुंडाळले बाकीचे देव सगळे गावात आहेत पण तुम्ही गावाच्या बाहेर डी रिंग अरे गणपती सारखा वजनदार तुमचा मुलगा पार्वती सारखी धर्मपत्नी हिमालयासारखा का सासा काय तुमचं वर्णन करावं जीच वर्णन केल्या महादेवाची फुलची म्हणजे डोक्यानं चाललं तर आता फक्त वीज दाखव विष जोपर्यंत जात नाही तोपर्यंत महादेवची खुश होते पण आत गेले ते हल हल नावाचा विषय त्याने बी त्याचा झटका दावला ना आणि शरीराचा दहा सुरू झाल्याच्या नंतर गळा काळा पडला आणि महादेवाला विषाची मायबाप बाधा चढायला लागल्याच्या नंतर बाकीच्या देवाने ओळखलं काप झाले आता आपलं घर काटा यांनी जर तिसरा डोळा उघडला तर आपलं बी पटांगण होईल म्हणजे जेवढे विष पाजार होते चिंगाट पडून गेले एकच महादेव समुद्र चकडला दना दन लाटा आदळायच्या नुसत्या आणि महादेवजीने डोळे उघडून आजूबाजूला बघितलं तो, तो कुणीच नाही अंगाला बी ताप वाढला तब्येत डाऊन झाली आणि सगळे गायब झाल्या मग महादेवजीना कळालं की नाही रे सुख मी सब साथी ु मेना तुमची परिस्थिती चांगली असाल लांबचे सुद्धा माणसं जवळ येतात तुमची परिस्थिती भिकार झाली तर जवळचे तुमच्याकडे पाहिजे असेल तर सुद्धा पाहुणे रावले म्हणतात आमच्या जवळचा पाहुणा तेव्हा तुम्ही जर भिकारी असला ना जवळचे सुद्धा म्हणतात नाही नाही हे जण आमची लांब नाही म्हणली आमच्या बेटात नाही म्हणजे संबंध जुडतो का आणि त्यावेळेस महादेवजीना करायला प्रमाण आटावलं की या जगामध्ये कोणी कोणाचं नाही न हित न